Good morning friends, मी आज दाखवणार आहे माझ्या आजूबाजूला घराजवळ मी झाडं लावले आहेत. मी हे गोकर्णाचं झाड लावलं आहे. खूप सारे त्याच्यावर गोकर्णाचे फुलं येत असतात आणि श्रावण महिना चालू आहे. मी रोज ते फुलं शंकराला वाहते. खूप सारे फुलं आलेत. आता देवपूजा झाली की मी ते फुलं शंकराला वाहणार. हे पूर्ण जो आहे झाडांचा बंच, पूर्ण हे गोकर्णाचंच झाड आहे. हे थोडंसं वाळलं गेले. इथं गोकर्ण लावलं आहे मी आणि इकडे छोट्याशा ह्याच्यात कोरपड लावलेली. त्यानंतर बाहेर अजून आहेत. याच्यात लावलं आहे मी ब्रह्मकमळ. हे आत्ताच लावले, 2-3 महिने झाले, पण बऱ्यापैकी वाढलेले आहे. याच्यात ब्रह्मकमळ, हे कुंदाचं झाड आहे, त्याची कटिंग झालेली आहे. ब्रह्मकमळाचे पान काढून पण मी इथे लावले, बहुतेक त्याला कीड लागलेले आहे. ते त्याच्यात हळदीचं पाणी करून टाकायचे. हे वेली गुलाब, हे शोचं आहे, याचं नाव मला सांगता नाही येणार. इथे तुळशी आलेली आहे. त्यानंतर ह्या साईडला मी लावलेला एक छान छोटासा मनी प्लांट. जमिनीत तो पाण्यात लावला होता, तो येतच नव्हता, त्यामुळे मी तो जमिनीत लावला, तो आता छानपैकी ग्रो होतो आहे. तुळशी इथं आहे, टच मी not plant. इथे परत मी कोरपड लावलेली आहे आणि इथं काही शोचे आहे. हे सगळे आउटडोअर प्लांट आहे, घरातही मी गॅलरीत लावले. चला तर मी ते दाखवते. असे बाहेर अशी जागा करून घेतलेली आहे मी झाडांसाठी. त्यानंतर इकडेही अशी थोडी जागा आहे, इथं मी झाडं लावलेली आहेत आणि गॅलरीत तिकडे केलेली, तर मी तुम्हाला आतलं पण दाखवते. झाडं मी काही घरात लावलेले आहेत. हे असे शोचे टांगलेले दोन याच्यात केलं हे. याच्यात हे झाड लावलं आहे पण ते अजून ग्रो नाही झालं, बरेच 15 एक दिवस झाले त्याला लावून. मनी प्लांटचे कटिंग मी लावत असते खूप ठिकाणी. हे जेड प्लांटचं कटिंग लावलं आहे. मनी प्लांट मी खूप ठिकाणी लावलेलं आहे, त्याची कटिंग करून. स्नेक प्लांट, हे स्पायडर, इथे एक छोटंसं बुद्धाची हे ठेवलेलं आहे. हे पण स्पायडर प्लांट. हे एक आहे. इथं मला डेकोरेट करायचं आहे थोडंसं. एकंदरीत हे असं आहे आणि एक इथं एक झाड आहे. इथं थोडंसं डेकोरेशन करायचं आहे मला, इथला पसारा कमी करायचा आहे.